नमस्कार टी आर सी मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत तर मित्रांनो प्रसिद्ध क्रिकेटर सचिन तेंडुलकरचा मुलगा अर्जुन तेंडुलकर यांनी मुंबईतील प्रसिद्ध उद्योगपती रवी घई यांची नाच सानिया चंडोक हिच्याशी साखरपुडा केला आहे त्यानंतर चाहत्यांना जोडप्याबद्दल बरेच प्रश्न पडत आहे सानिया कोण आहे तिचं कुटुंब काय करतं असे बरेच प्रश्न चाहत्यांच्या मनात आहेत सचिन तेंडुलकरची होणारी सून सानिया ही पेट्स लव्हर आहे तिने लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून बिझनेस मॅनेजमेंट ची डिग्री घेतली आहे सानिया चंडोक ही शिक्षणानंतर तर पेट इंडस्ट्री कडे वळली आहे तिने स्वतःचे पेट स्पा सेंटर उघडले आणि त्यामध्ये प्रीमियम पेट सर्व्हिस दिली आणि त्यामध्ये प्रीमियम पेट सर्व्हिस दिली जाते मुंबईतील मिस्टर पाऊस पेट या नावाने हे सलून उघडण्यात आला आहे या कंपनीचे वार्षिक उत्पन्न नव्वद लाखहून अधिक आहे सानिया चेंडुकी मुंबईतील एका असून तिचे आजोबा रवी गई। हे चे मालक आहेत आहेत आणि त्यांचे अनेक बिझनेस व्यतिरिक्त त्यांच्या कुटुंबाचे हॉटेल सुद्धा आहे आणि त्यांची एकूण संपत्ती जवळपास शंभर कोटीच्याही अधिक आहे सानिया आणि अर्जुन एकमेकांना बऱ्याच वर्षांपासून ओळखतात दोन्ही कुटुंबामध्ये जवळचे संबंध आहेत सानिया आणि अर्जुनची बहीण सारा तेंडुलकर खूपच आधीपासून मित्र आहेत याच कारणामुळे अर्जुन आणि सानियाची भेट व्हायची तर अर्जुन आणि सानियाची जोडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा